भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी भाजपाच्या वतीनं केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल मोरेश्वर पाटील यांची उमेदवारी भाजपाकडून जाहीर करण्यात आली. भाजपानं सलग तिसऱ्यांदा उमेदवारी देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्यावर विश्वास ठेवला असून पंतप्रधानांनी दाखवलेला विश्वास सार्थ करण्यासाठी भिवंडीत लोकसभा क्षेत्रातील मतदारांनी पुन्हा खासदार म्हणून संधी द्यावी असं आवाहन केंद्रीय राज्यमंत्री आणि भाजपाचे भिवंडी लोकसभेतील उमेदवार कपिल मोरेश्वर पाटील यांनी केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सहकार्यामुळे मला तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाली. त्यांच्याबरोबरच भिवंडी लोकसभा मतदारसंघातील जनतेच्या आशीर्वादामुळे उमेदवारी मिळाली. गेल्या सत्याहत्तर वर्षांपैकी गेल्या दहा वर्षात भिवंडी लोकसभा मतदारसंघात विक्रमी पस्तीस हजार कोटी रुपयांची कामं झाली. अनेक कामं पूर्ण असून काही प्रगतीपथावर आहेत. भविष्यात भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा सुनियोजित पद्धतीनं विकासाबरोबरच चेहरा मोहरा बदलण्यासाठी प्रयत्नशील राहीन, अशी प्रतिक्रिया कपिल पाटील यांनी दिली.